अनुभवातून शहाणपण येतं असं म्हणतात. दोन हजार दहा आणि दोन हजार बारा या दोन वर्षांमध्ये दुष्काळामुळे महाराष्ट्र होरपळून निघाला. मात्र या दुष्काळाची दाहकता काही गावांना शहाणपण शिकवून गेली. या गावांनी दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी कंबर कसलेली आहे. ज्या गावांमध्ये दोन हजार बारा साली जनावरांची सर्वात मोठी चारा छावणी निर्माण करण्यात आली होती, उभी करण्यात आली होती, त्याच गावामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी खेळतंय.
माण दुष्काळ पाचवीला पुजलेला प्रदेश, पण ही दृश्य याच माण देशातली आहेत यावर तुमचा विश्वासही बसणार नाही. पण माणदेश फाउंडेशननं हे शक्य करून दाखवलंय. नेहमी कोरड्या असणाऱ्या माण नदीवर माणदेश फाउंडेशननं आठ मोठ्या बंधाऱ्यांची साखळीच तयार केली आहे.
म्हणजे छावणीच्या जवळजवळ चौदा हजार जनावरं छावणीमध्ये होती आणि वीस बावीस गावची. आणि मग त्यावेळेला आमचा असा निर्णय झाला की ही शेवटची छावणी व्हावी. पाच पाच सहा संस्थांनी मिळून आम्हाला मदत द्यायचं करायला ठरलं आणि प्रत्येक मग बंधाऱ्याची सुरुवात झाली. मग आतापर्यंत या वड्यावर पाच बंधारे आहेत आणि म्हसवड परिसरामध्ये अजून तीन बंधारे झालेत पूर्ण आणि नववा चालू आहे.
महाराष्ट्राच्या काळजाला हात घालणारी ही दृश्य दोन हजार अकरा आणि दोन हजार बाराच्या दुष्काळातली आहे. दुष्काळातली सर्वात मोठी चारा छावणी ही याच माणच्या छाताडावर उभी होती.
माझ्या पाठीमागे हे जे मैदान दिसतं आहे ते मैदान आणि तिथून पुढे काही किलोमीटर अंतरावरती दोन हजार अकरा मध्ये जनावरांची चारा छावणी पसरली होती. दुष्काळामुळे या छावणीत फक्त जनावरच नाही तर माणसांना राहायचीही वेळ आली होती.
माणदेश फाउंडेशन पुढं आलं आणि बंधाऱ्यांची चळवळ सुरू झाली. मदतीचे हात पुढे आले आणि दुष्काळ मागे हटू लागला. ज्या माणदेशात पाण्यासाठी भुई खरवडावी लागत होती तिथल्या विहिरी तुडुंब भरल्या. बंधाऱ्यामुळं बोरवेलना पाणी ओसंडून वाहू लागलं. इतकंच काय, दुष्काळी भागात ऊसही डोलू लागला.
बंधारा पडल्यानंतर आमच्या विहिरीला भरपूर पाणी आलं आणि तिथून पुढे आम्हाला दोन्ही पिकं, दोन्ही सीझन रब्बी आणि खरीप ही दोन्ही पिकं चांगल्या तऱ्हेने येतात. पाण्याची काही सुद्धा कमतरता नाही आम्हाला.
सिमेंटच्या आठ बंधाऱ्यातल्या अनेक बंधाऱ्यांमध्ये ऐन उन्हाळ्यातही पाणी टिकू नये. काही बंधाऱ्यातलं पाणी आटलं असलं तरी भूजल पातळी मात्र वाढली आहे. याच अनुभवाच्या जोरावर सर्वात मोठ्या बंधाऱ्याचं काम सुरू झालंय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस पडला, पण माण तालुक्यात काय आपल्याला माहिती आहे की इतका नाही पडला, पण तरी पण आज गंगोतीचा बंधारा पाण्याने फुल भरलेला आहे. जे शेतकरी सातारण दिवाळीला निघून जायचे ते आज पीक घेत आहेत. तर हा बदल पाणी साठवण्यामुळे होतोय.
पावसाळ्यात जेव्हा हा बंधारा भरेल तेव्हा त्याच्या पाण्याचा विस्तार कित्येक किलोमीटरपर्यंत पसरलेला असेल.
आतापर्यंत आजूबाजूच्या जवळजवळ आठ दहा गावांना टँकरमुक्त गावं झालेली आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये ह्याचं पाणी साठलेलं साठलं जाणार आहे. त्या बाजूला गावाचं वस्ती नाही आहे, पण आजूबाजू शेती खूप आहे आणि त्याचबरोबर ह्या बाजूला मग ते गावाला पण ह्या बंधाऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
माणदेशच्या दुष्काळाची दाहकता व्यंकटेश माडगुळकरांच्या बनगरवाडी या कादंबरीमुळे सर्वांसमोर आली. या कादंबरीतील पात्र अनेक वेळा दुष्काळामुळे हतबल होतात. प्रत्यक्षात ही हतबलता या कादंबरीच्या लिखाणाच्या सहा दशकानंतरही कायम राहिली. परंतु आता माणदेशी फाउंडेशनच्या कामामुळे ही हतबलता इतिहास जमा होतीये. माणदेशचं स्वरूप पालटतंय. व्यंकटेश माडगुळकरांचा माणदेश नवीन रूपात समोर येतोय. कॅमेरामन अमोल गवळे, समंदार गोंजारी, ABP Majha, Mhaswad, Satara.